नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण कैरीची अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत. तोंडाची चव तर वाढेलच, दोन चपाती किंवा भाकरी अगदी जास्तच खाल, शिवाय एकदा खाल्ल्यावर चव विसरणार नाही अशी एक मस्त गावरान पद्धतीची ही रेसिपी बनवूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक कैरी घेतलेली आहे. कैरी आपण इथे कोणतीही वापरू शकतो. यावरती सुरीने असे थोडेसे काप मारायचे. तर यासाठी शक्यतो दात असलेली सुरी वापरावी, म्हणजे काम अगदी पटकन होतं. तर अशा पद्धतीने उभे आणि आडवे असे काप मारून घ्यायचे किंवा आपल्याला हवे तसे काप आपण यावरती मारू शकतो. यानंतर आता गॅस चालू करूया व यावरती ही कैरी आता आपण भाजून घेऊयात. तर गॅस अगदीच कमी नाही ठेवायचा आणि खूप मोठाही नाही ठेवायचा. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम म्हणजे मध्यम ठेवायची आहे आणि त्यावरती ही कैरी भाजून घ्यायची. भाजल्यामुळे या रेसिपीची चव अगदी भन्नाट लागते, त्यामुळे कैरी आवर्जून भाजून घ्यायची. शिवाय कैरी भाजायला खूप वेळही लागत नाही. तर इथे बघू शकताय कैरी भाजून तयार झालेली आहे. हलके हलके डाग पडेपर्यंत भाजायची. यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची, म्हणजेच मी इथे पॅन ठेवलेला आहे व यामध्ये आता पाव वाटी शेंगदाणे भाजून घ्यायचे. तर केव्हाही शेंगदाणे भाजताना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची व या मंद आचेवरती हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. अगदी कुरकुरीत आणि खमंग असे शेंगदाणे भाजून तयार होतात. तर हे पहा. यानंतर चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्यायच्या व याची देठे अशी काढून टाकायची. तर या तिखट मिरच्या आहेत म्हणून चार ते पाचच घेतलेल्या आहेत. याऐवजी पोपटी मिरच्या घेतल्या तर त्या थोड्याशा जास्त घ्याव्या लागतील. यानंतर मिरची अशी थोडीशी तोड मधून तोडून घ्यायची, म्हणजे भाजायला अगदी सोप्या जातात, किंवा मधून उभे काप मारून घेतले तरीही चालतील. आता यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल घालायचं. तर अगदी अर्धा चमचा तेल इथं वापरलेलं आहे. आता यामध्ये चार ते पाच लसूण पाकळ्या घालायच्या, तसेच एक छोटा चमचा जिरे घालायचे व मोडून ठेवलेल्या मिरच्यासुद्धा यामध्ये घालायच्या व हे सर्व एकत्र चांगलं भाजून घ्यायचं. तर हलके डाग पडेपर्यंत हे अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे व इथे गॅसची फ्लेम अगदी मीडियम ठेवायची. तसेच जर कैरी आपल्याला गॅसवर भाजायला जमत नसेल तर कैरीच्या छोट्या फोडी करून यामध्ये भाजून घेतल्या तरीही चालतील. तर खूप छान अशी ही रेसिपी आहे आणि पटकन तयारही होते. तर इथे बघू शकता मिरच्यांवरती डाग पडलेले आहेत, तसेच लसूणसुद्धा अगदी व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता गॅस बंद करूया व हे थोडंसं थंड होईपर्यंत असंच बाजूला ठेवून देऊयात. आता यानंतर इथे एक खलबत्ता घ्यायचा, म्हणजे मी इथे खलबत्ता वापरलेला आहे. आता यामध्ये आपण भाजलेले लसूण, मिरची व जिरं घालायचं. यानंतर चवीपुरते म्हणजे अर्धा चमचा मीठ घालायचं, तसेच पाव चमचा हिंग घालायचा.
छोटा अर्धा चमचा हळद घालायची, तसेच मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तर कोथिंबीर इथे मी अगदी देठासहित घेतलेली आहे. यानंतर भाजलेले शेंगदाणे घालायचे. यानंतर गॅसवर भाजून घेतलेला आंबा म्हणजेच कैरी सालीसहित यामध्ये घालायची व हे सर्व आता आपल्याला यामध्ये ठेचून घ्यायचं आहे. हवं तर इथे आपण मिक्सरचा सुद्धा वापर करू शकतो, पण मिक्सरला अगदीच बारीक करायचं नाही, तर थोडंसं जाडं भरडं ठेवायचं आहे. म्हणजे मिक्सर चालू बंद करत करत हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. पण भाजून घेतलेल्या कैरीचा खलबत्त्यात बनवलेला ठेचा मात्र काही वेगळाच लागतो. अगदी चव याची खूपच छान लागते. त्यामुळे खलबत्त्यामध्ये ना एकदा आवर्जून करून पहा. आणि खूप वेळही लागत नाही, कारण तो खूपच आपल्याला बारीक करायचा नाही, अगदी असा ओबडधोबड ठेवायचा आहे, म्हणजे थोडंसं जाडसर ठेवायचं आहे. तर हे पहा, अगदी काही मिनिटातच तयार झालेला आहे, खूप वेळही लागत नाही. मिरच्यांचं प्रमाण मात्र हे आपल्या तिखटावर अवलंबून आहे, पण झणझणीत असा कैरीचा ठेचा खूपच छान लागतो. तर इथे भाजलेल्या कैरीचा ठेचा बनवून तयार आहे आणि पाहू शकताय किती छान दिसतो. आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊयात. असा ठेचा जर ताटात असेल तर भाजीची सुद्धा गरज लागत नाही. यासोबत दोन चपाती किंवा भाकरी अगदी आरामात आपण खाऊ शकतो. शिवाय जेवणाची मजाही दुप्पट होते. याने तोंडाची चव वाढते व एकदा खाल्लात ना तर चव सुद्धा आपण विसरणार नाही. इतका इतका टेस्टी हा कैरीचा ठेचा लागतो. शिवाय तो कमी साहित्यात बनतो व बनवायला वेळ सुद्धा लागत नाही. आता हा ठेचा आपण थोडासा टेस्ट करून पाहूया, म्हणजे थोडीशी चव घेऊन पाहूया, म्हणजे कळेल कसा झालेला आहे. तर पाहूनच तोंडाला पाणी सुटतं. आता आपण खाऊन पाहूया. वाव, खरंच खूपच छान झालेला आहे, अगदी टेस्टी झालेला आहे, चव अशी भन्नाट लागते. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा, तुम्हाला हा कैरीचा ठेचा नक्कीच आवडेल. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेल्या अशाच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.